राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात कार्यरत असणारे निवृत्ती लिलके यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अंजनेरी गटप्रमुखपदी निवड करण्यात आली असून लिलके गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कार्यरत असून तळमळीने आणि निस्वार्थी कार्यपद्धतीने काम करत आहेत लिलके यांचा त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दांडका जनसंपर्क असून उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे त्यांच्यासारख्या उत्कृष्ट वक्ता व लढाऊ कार्यकर्त्याला गटप्रमुख पदावर संधी दिल्याबद्दल कार्यकर्त्यांमधून समाधान व्यक्त होत आहे निवृत्ती लीलके यांची अंजनेरी गटप्रमुखपदी नेमणूक झाल्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महिसधुने तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले या निवड प्रसंगी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महिसुने आमदार हिरामण खोसकर आमदार सरोज आहेर ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे उपजिल्हाध्यक्ष विनायक शेटमाळेकर बहिरू पाटील मुळाणे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर उप अध्यक्ष काशीनाथ पेहरे बाळासाहेब मिंदे उपसरपंच संदीप जाधव सरपंच रवी झोले सरपंच हरीश कोरडे उपसरपंच हिरामन कोरडे सरपंच विष्णू पोटिंदे ज्ञानुकुंड लिलके भरतगुंड रवी मिंत सुरेश पेखळे विठ्ठल मी गोकुळ निंबेकर मराडे उपसरपंच सनी मेढे समाधान पेहरे प्रकाश मुंडे धोंडीराम भांगरे संपत चहाळे एकनाथ शीत अशोक गवारी राजू चंद्रे राजू कवले रामदास बांगारे अनिल गॅ रायकर भावसाहेब साबळे आदींसह सा मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत त्र्यंबकेश्वर